हाय भाऊ बहिणींनो नमस्कार. आता भाऊ बहिणींनो काय झालंय, निम्मं काम तर झालं बरं का, अजून निम्मं काम राहिलं भाऊ बहिणींनो. कोण कसं हातपा झालं आहे का, खराब झालं ते खराब. समजायचं रानमाळाचा भाऊ बहिणींनो, हा रानच आहे. त्यांचं तिकडं चाललंय बोलणं मिस्त्रीचं. हो हात पाय पाय हात काही पाय कसं झालं पाय का. आता भाऊ बनवून आता मला कुठलं काम शिकू वाटा नाही, तर काय मग करायचं भावा बहिणींनो. आता असलंच काम आपल्या येत आहे, कुठं नशिबात आहे नशिबात. तर काय बात नाही भाऊ बहिणींनो. तर आपलं आता नेमकं काम म्हणजे चालू आहे. आता उद्यापर्यंत काम होतं का नाही का काय कुणास ठाऊक भावा बहीण होते, उद्यापर्यंत काम जातं का काय. ते काम झालं मग त्याच्यावर 8 दिवसांनी ते टाकी तिथं आम्ही बांधले का ना भाऊ बहिणीनं, तिकडे टाकी बांधल्या त्या त्यातलं काम चालू करायचं भाऊ बहिणीनं. बाथरूम संडास बाथरूम हे जाव तर खराब होते भाऊ बहिणी शिमेटामध्ये, पण काय करायचं लागतंय करायला. भाऊ बहिणीनं सदराला मळा आहे का, मळा लय सदर आहे. तर याला धुवं म्हणलं तो आता परतच्या बारीनं धुवायचा. ते इतकं भारी वाटतं ना भावा बहिणीनं, लय भारी वाटतंय, लय असं वाटतं इथनं ते बस थांबावं, हा तिकडं जायच नको घरी आपल्याला भावा बहिणीनं, असं वाटतं या. लय भारी वाटतंय भाऊ बहिणी इकडं इथला नजारा रानमाळ भाऊ बहिणीनं. इथंच इथं येतच इथंच काम चालू आहे घराचं. मस्तपैकी आहे तर खोला आहे तर खोला बघा, ते खोला भाऊ बहिणी मस्तपैकी चांगला मालक आहे तसं भाऊ बहिणींनो. आता मागास पाऊसला झालता बरं का, इकडं लय पाऊस आला भाऊ बहिणींनो. पण पाऊस तरी आम्ही काम बंद ठेवला ना भावा बहिणींनो. तर आमचं काम पावसा पाण्याचं तर आमचं काम असं होतं चालू. आता इथनं भाऊ बहिणींनो काय झालंय, आता रस्तं वलं झालं असतात भाऊ बहिणींनो. आणि आपल्या गाडीचं टॅक ना मागलं टायर भाऊ बहिणींनो, मागलं चाक गाडीचं ते इथं झालं या. समजा आता ते का नाही भाऊ बहिणींनो, याच्यावरती नक्षी असतात नक्षी, समजा बघा ते नक्षी गेलं तर या त्याच्यावर भाऊ बहिणींनो गाडीवरचं.
मस्त वाटतं भाऊ बहिणींनो ह्याच्यात भिजलं पावसात भाऊ बहिणींनो. लय पाऊस. कसं आबाळा भाऊ बहिणींनो, कसं वातावरण आहे सांगा. तर अजून आबाळ आलंय बरं का. अजून एखाद्या वेळेस लय मोठा आला म्हणजे येईल बघा पाऊस भावा बहिणीनं. दुकान भाऊ बहिणीनं इथं का लावलंय, डाळिंब लावलंय डाळिंब. तिकडं वर लावलाय पेरू आणि त्याचे मालक तिकडं राहायला आहे ते तिकडं दोघा टोका टोका तिकडं तिथं राहायला आहे तिथले मालक भावा बहिणीनं. रानाचे मालक वरल्या ह्यांचं मालकाचं बी आहे की भावा बहिणीनं, ह्यांचं बी तोकडे डाळिंब मालकाची साया. दुकान भाऊ बहिणीनं तो का झाड झाड आहे का नाही, झाड दिसतात ते ह्यांचं झाड आहे ते मालकी झाड आहे ते. भाऊ बहीण विजा लय विजा विजा बघायला लावतात या विजा वीज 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 आबातले धडम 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 धड असं म्हणजे वाजते त्या. चला आता भाऊ बनवून आता चाललोय घरी. तर मस्तपैकी काहीतरी पण काय आता भाऊ बनवून मालकापासून काय 100 रुपये घेतलं होतं नव्हतं काय मग असं म्हणलं घरात आणायला म्हणलं काहीतरी आणावं भाऊ बहिणीनो भाजीपाला. पण रात्री व्हिडिओ केला तर मी भाऊ बहीण अंड्याचा, रात्री अंड्याची चटणी केली तर भाऊ बहिणी अंड्याची चटणी. समजा आवडला का व्हिडिओ नक्की सांगा भावा बहिणीनो. तर आता जातोय घरी, मी चाललोय घरी. तर आपण आता घरी गेलो थोडा व्हिडिओ आता मी वाढवतो भाऊ बहिणीनो. मग चला आता जातो घरी मी. बाबा न करा बाबा बहिणीनो. आता अजून त्याच्यात व्हिडिओ थोडा अजून म्हणलं व्हिडिओ वाढवायचं आहे. चला आता जातो घरी भाऊ बहिणीनो. नाहीतर बघू आता बाबा भाऊ टाईम तर भेटला ना अजून व्हिडिओ बनवीन, नाही तर एवढा आपला व्हिडिओ टाकेन मी. चला भाऊ बहिणीनो, लई म्हणजे लई मस्त वाटतं इकडं. आता ह्याची बाटली न्यावी लागेल मला. कशाला बाबू कशी बाटली काय ह्याची तेलाची बाटली. कसं झालं पंकज भाऊ बहिणीनो, चप्पल तुटले बघा, चप्पल चप्पल तुटली. बंद आहे का नाही? बंद बंदच निघाला भाऊ बहिणीनो, बंद. चला जातो घरी.